डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतिकारी लहुजी वस्तादांचा, क्रांतिकारी लहुजी वस्तादांचा. जय भीम, जय भीम. अरे या सांगोला तहसीलदारचं करायचं काय? या सांगोला बीडीओचं करायचं काय? या सांगोला पोलीस प्रशासनाचं करायचं काय? आज चिटके गावातील गावगुंडाचं करायचं काय? जय भीम, जय भीम, जय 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 भीम, जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
चिनके गावात विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काही जातीवादी लोकांना, काही गावगुंडांनी या ठिकाणी प्रशासनाशी संगनमत करून फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवण्याच्या उद्देशानं या ठिकाणी तो पुतळा हटवण्यात आला. खऱ्या अर्थाने जवळपास सात दिवस झाले चिनके गाव ते सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय असा पायी मोर्चा तीन तारखेला निघाला आणि जवळपास चार दिवस झालं पूनम गेट या ठिकाणी हा मोर्चा आलेला आहे. इथं आंदोलन चालू आहे. प्रशासनाने याची दखल घेतली नाही. सर्व समाजाची लोकसंख्या या आंदोलनात वाढत आहे. येणाऱ्या काळात जर या मागण्या मान्य होत नसतील तर उग्र पद्धतीचं या ठिकाणी आम्हाला इशारा द्यावा लागेल, रस्त्यावर उतरावं लागेल. कारण या गा ज्या ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणी सर्व आमच्या समाजाची अशी मागणी आहे, जे कोणी हे प पुतळा हटवला आहे तो अधिकारी कर्म जो जे च कर्मचारी आहेत त्यांच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्या ठिकाणी सन्मानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात यावा. परंतु या मागणीला जवळपास आठ ते दहा सात ते आठ दिवस झाले दूर प्रशासन दुर्लक्ष करत आहे. तर लवकरात लवकर माननीय सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यावर लक्ष घालून लवकरात लवकर हा पुतळा तिथं बसवण्यात यावा आणि ते जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. अन्यथा संपूर्ण महाराष्ट्राभर उग्र पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी आम्हाला करावं लागेल. कारण आमच्या अस्मिता विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवल्यात. आम्ही आतापर्यंत शांततेने आम्ही हे आंदोलन करतोय. लोकशाही.
Solapur जिल्ह्यातील तालुका सांगोला येथील चिनके ग्रामपंचायतीमधील ग्रामपंचायत पदाधिकारी, सांगोला तालुक्याचे तहसीलदार, सांगोला तालुक्याचे बी डी ओ या सर्वांनी तांत्रिक बाबी पुढे करून चिनके गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तांत्रिकदृष्ट्या कारण देऊन त्या ठिकाणचा पुतळा हटवण्यात आलेला आहे. या संबंधानं चिनके गावातील समस्त ग्राम ग्रामस्थ आणि सर्व बौद्ध बांधव गेल्या सात दिवसापासून जिल्हा परिषद समोरील पूनम गेट येथे बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. या बाबीचा जिल्हा प्रशासनाने अद्याप दखल घेतलेली नाही. आमची जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की झालेल्या तांत्रिक बाबी विचारात घेऊन डॉक्टर बा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुत पुतळा आहेत या ठिकाणी पुनर्स्थापित करावा व चिनके ग्रामस्थातील सर्व समाज बांधवांना न्याय द्यावा. ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने तर जिल्हा प्रशासन, माननीय मुख्यमंत्री, माननीय जिल्हाधिकारी आणि सर्व प्रशासनातील सर्व.